क्या खूब लढी मर्दानी. सध्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये beed या मतदारसंघाचं <clears throat> जे मतदान आहे किंवा निवडणूक आहे ही भारताच्या इतिहासामध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नेहमी लक्षात ठेवल्या जाईल. सगळं प्रथम beed आणि त्यानंतर नगर, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांची निवडणूक. pankaja Tai <clears throat> आणि bajarang bappa Sonavne यांच्यामध्ये निवडणूक पार पडली आणि bajarang bappa Sonavne यांचा विजय नक्कीच झाला. पण ज्या प्रकारे pankaja Tai ह्या ट्रिपल MD <clears throat> या जे संघटन किंवा जे अलायन्स sharad pawar साहेबांनी manoj jarange यांनी बनवली होती त्याच्याविरुद्ध त्यांनी कशा प्रकारे लढा दिला आणि कोणत्या मतदारसंघात किती सीट्स, किती प्रकारचं मतदान म्हणजे किती लीड कुणाला मिळाली किंवा कोण कुठे मागे पडले याबद्दल आज आपण बोलू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, सगळ्यात आधी beed या मतदारसंघामध्ये <clears throat> मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं होतं की मनोज जरांगेंनी हिनवलं, parali आष्टीनी वारं फिरवलं. होय मित्रांनो, आजसुद्धा जेव्हा मी parali आणि आष्टीचे तुम्हाला आकडे सांगेल तेव्हा तुम्हाला दिसेल की parali आणि आष्टीमध्ये खरंच pankaja Tai यांना चांगल्या प्रकारची म्हणजे चांगली लीड ही pankaja Tai यांना मिळाली आहे. परंतु बाकीचे मतदारसंघ होते जिथे जी अपेक्षित लीड होती तशी लीड न मिळता pankaja Tai ह्या मागे पडल्या आणि एकंदरीत 6,000 काही मतांनी त्यांचा पराभव झाला. तर सगळ्यात पहिले आपण बीडमध्ये झालेले मतदान, कोणाला किती मतदान झाले याबद्दल आपण बोलू. तर सगळ्यात पहिले बीडमध्ये pankaja Tai यांना 6,77,397 एवढं मत मिळालं मित्रांनो. तर bajarang bappa Sonavne यांना 6,83,950 एवढं मत मिळालं आणि bajarang bappa Sonavne यांचं 6,553 एवढ्या मताधिक्याने त्यांचा विजय झाला. मित्रांनो, एवढ्या मोठ्या संघटने, एवढ्या मोठ्या जातीयवादी पक्षाविरुद्ध लढणं की एवढ्या एवढ्या मोठ्या जाती आणि त्यांनी बनवलेलं समीकरण मुस्लिम ह्या विरुद्ध लढणं हे खूप कठीण असतं. ही निवडणूक सोपी नव्हती, ही निवडणूक सुकर नव्हतीच. सुरुवातीला सुकर वाटणारी निवडणूक जेव्हा manoj jarange पाटील याच्यासारखा जातीयवादू माणूस यांनी याच्यासारखे जे जातीयवादी माणसं असतात त्यांनी जे जातीय जहर महाराष्ट्राच्या राजकारणात फिरवलं, तिथे येऊन त्यांनी उघड उघडपणे ज्या प्रकारे bajarang bappa Sonavne यांचा प्रचार केला आणि सांगितलं की यांच्या 5 पिढ्यांना पाडा वगैरे, तेव्हाच ही निवडणूक मित्रांनो खूप कठीण झाली होती. कारण की मराठा समाज हा पूर्णपणे म्हणजेच 100% मराठा समाज हा manoj jarange मागे एकवटला होता. manoj jarange पाटील जे शरद पवारांचे हस्तक म्हणून कार्यरत आहेत त्यांच्या मागे एकवटला होता आणि तेच एकंदरीत manoj jarange पाटलांच्या मागे एकवटला होता म्हणजेच तो sharad pawar साहेबांच्या मागे एकवटला होता. आणि बीडच्या राजकारणामध्ये जातीचा मुद्दा हा खूप हावी झाला. कुठल्याही प्रकारचं विकास काम किंवा विकासाचा मुद्दा मागे पडून सगळे फक्त जातीच्या मुद्द्याकडे हे मतदान वळालं. तर मित्रांनो, आपण मतदारसंघापरत कोणाला किती लीड मिळाली हे बघू. तर सगळ्यात पहिले gevrai मध्ये पंकजाताईंना 95,409 एवढे मतं पडले. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1,34,505 एवढे मतं पडले. तर बजरंग बाप्पांना खूप मोठ्या प्रमाणावरती जवळपास 40,000ची लीड या gevrai मतदारसंघामध्ये मिळाली. तर त्यानंतर माजलगावमध्ये पंकजाताईंना 1,05,648 एवढं मताधिक्य झालं. तर बजरंग बाप्पांना 1,04,713 म्हणजे इथे जवळपास 900 मतांचं मताधिक्य म्हणजे लीड पंकजाताईंना मिळाली. पण ही लीड खूप थिन होती मित्रांनो, त्यामुळे ह्या लीडचा खूप मोठा फरक पडला नाही. beed जे महत्त्वाचं होतं तिथे पंकजाताईंना 77,605 एवढं मतदान झालं. तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1,39,917, इथे पण मोठ्या प्रमाणावरती ह्यूज मार्जिनची लीड बजरंग बाप्पा सोनवणे जवळपास 40 आणि 30 23 63 हजाराची लीड हे बजरंग बाप्पांना या ठिकाणी मिळाली. त्यानंतर आष्टी जो पंकजाताईसाठी महत्त्वाचा होता तिथे त्यांना लीड पण मोठी मिळाली आहे मित्रांनो. आष्टीमध्ये पंकजाताईंना 1,45,553 मतदान झालं. तर बजरंग बाप्पांना 1,13,299 म्हणजे जवळपास 30,000ची लीड बीडमध्ये आष्टीमध्ये पंकजाताई यांना मिळाली. त्यानंतर kej जे होमग्राऊंड होतं बजरंग बाप्पांचं, 1 लाख पंकजाताईंना 1,09,360 एवढं मताधिक्य मिळालं. तर बजरंग बाप्पांना 1,23,158 एवढं मतदार त्यांना तिथे मिळालं. त्यानंतर परळीमध्ये पंकजाताईंना 1,41,774 एवढं मताधिक्य मिळालं. तर बजरंग बाप्पांना 66,940 जवळपास 80,000ची लीड मित्रांनो इथे 70-80 हजाराची लीड मित्रांनो parali इथे पंकजाताईंना मिळाली. आणि टपाल मतदान जे पोस्टल मतदान राहतं ते खूप कमी राहतं, पण 2048 मतदान हे पंकजाताईंना पडलं, तर 1418 मतदान हे बजरंग बाप्पा सोनवणेंना पडलं. तर मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य हेच की निवडणूक किती अटीतटीची झाली बघा. पूर्ण समाज महाराष्ट्रातला जो मोठा एक महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती आपल्याला हे माहिती आहे, त्यातल्या त्यात हा समाज beed parali इकडे खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मराठा मुस्लिम त्यांच्यासोबत हे कॉम्बिनेशन हे डेडली कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. यावेळेस वंचितचे जे कॅन्डिडेट जर तुम्ही बघितले तर वंचितच्या कॅन्डिडेटलासुद्धा महाराष्ट्रामध्ये मतं मिळाली नाही, कारण की 100% म्हणजे 90% SC STचे वोटसुद्धा महाविकास आघाडीकडे गेले. एकच उद्देश ठेवून की BJPला पराभूत करायचा आहे किंवा BJPला जे काही कारण असेल डेमोक्रेटिक त्यांचा अधिकार आहे कुणाला मत देणं किंवा कुणाला न देणं, पण ही BJPला पराभूत करण्यासाठी जे एकंदरीत हे मतं ओवळले गेले एका याच्यामध्ये धाग्यामध्ये, त्यात मराठा, मुस्लिम, दलित, SC ST आणि इतर ज्या छोट्या मोठ्या जाती असतात किंवा एका कोणतीही जात असेल किंवा धनगर असेल, वंजारी असेल, तर वंजाऱ्यांचे पण काही मतं हे बजरंग बाप्पा सोनवणेंना गेले असेल, सगळेच पंकजाताईंना गेले असं काही म्हणता येणार नाही. पण मराठा समाज मात्र मित्रांनो आरक्षणाच्या मुद्द्यापायी किंवा आरक्षणाचा जो मुद्दा सध्या खूप ज्वलंत मुद्दा आहे आणि तो विधानसभेपर्यंत चालणार आहे आणि एकदा का विधानसभेमध्ये sharad pawar साहेबांची एंट्री राजकारण झाली किंवा त्यांचा पक्ष जिंकला की हे मराठा मोर्चे परत बंद होतील. मस्त जोपर्यंत sharad pawar साहेब सत्तेच्या बाहेर जात नाही तोपर्यंत मराठा मोर्चे शांत राहतील.
हे इतिहास सांगतो, कारण की तो आरक्षणाचा इतिहासच तसा आहे की जेव्हा जेव्हा sharad pawar साहेब सत्तेत येतात त्यावेळेस मराठा मोर्चे शांत राहतात. त्यावेळेस मनोज जरांगेसारखे बिळातून बाहेर येण्याचा प्रयत्नसुद्धा करण्याची हिंमत करत नाही, कारण की पवार साहेब हे मराठा समाजाचे सगळ्यात मोठे नेते आहेत, हे सगळ्यांना माहीत आहे. कोणीही काही म्हटलं तर मराठा समाज हा sharad pawar साहेबांपुढे जाऊ शकत नाही. <clears throat> दुसरी गोष्ट, विधानसभा झाल्यानंतर महाराष्ट्रातले हे राजकारण, जातीचं राजकारण, जर पवार साहेब जिंकले, पवार साहेबांचं जर सत्ता स्थापन झाली महाविकास आघाडीची, तर हे जातीचं राजकारणसुद्धा कमी होईल, कारण की ऑब्व्हियसली सत्तेमध्ये असताना लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन कोणी क्रिएट करण्यास पाहणार नाही. पण ज्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये आग लावण्याचा प्रयत्न विरोधकांनी केलेला आहे, त्यावेळेस आपण कसे कॅन्डिडेट निवडून द्यायचे किंवा कसे द्यायचे हे महत्त्वाचं असतं, हे आपल्याला समजलं पाहिजे. पण आपण त्याची इथे खूप मोठी चूक केली. तुम्ही जात म्हणून तर जिंकला, पण हिंदू म्हणून नक्कीच हरलात. तुम्ही जात म्हणून जिंकला, बट हिंदू म्हणून तुम्ही नक्कीच हरलात, या गोष्टीचा तुम्हाला विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, <clears throat> pankaja Tai एक मोठ्या लीडर आहेत महाराष्ट्रात, BJPच्या कोर ग्रुपच्या मेंबर पण होत्या आणि खूप मोठ्या प्रमाणावरती समाज किंवा बहुजन समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. तर BJPमध्ये असे खूपच कमी मास लीडर आहेत ज्यांच्या मागे मोठ्या प्रमाणावरती समाज उभा आहे. तर पंकजाताईला ज्या 5 वर्ष त्या घरी बसल्या किंवा 5 वर्ष त्यांचा कार्यकर्ता नाराज झाला, तर BJPकडून हे येणाऱ्या 5 वर्षात असं होता कामा नये. पंकजाताईंना तुम्हाला चांगल्या पोझिशनवरती सेट करणं हे BJPच्या फायद्यासाठी आहे. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जर तुम्हाला टक्कर द्यायची असेल तर pankaja Tai, सुजय विखे दादा पाटील यांना चांगले पद देणं हे BJPचं कर्तव्य नाही. BJPला प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह BJPचं असलं पाहिजे की ह्या दोघांचं पुनर्वसन करणं, कारण की येणारं फ्युचर राधाकृष्ण विखे पाटील अजून 5-10 वर्ष राहतील, पण समोरचा राजकारण सुजय विखे पाटीलला करायचा आहे. मोठा समाज त्यांच्या मागे उभा आहे. तिथे पण 17,000 मतांनी केवळ त्यांचा पराभव झालेला आहे. तेच MMD factor, Manoj Jarange, Maratha, Muslims हा खूप मोठा फॅक्टर चालला झाला. तर मित्रांनो, माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये लाईक शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं, किंवा तुम्ही हे सांगू शकता की मी याच्यानंतर व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवला पाहिजे. Thank you मित्रांनो, धन्यवाद.